वरण, आमटी, भाजी किंवा कोणत्याही प्रकारची चटणी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्ही ही रेसिपी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मामाच्या आईची सांगितलेली अगदी जुनी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गावरान पद्धतीने करणार आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. बरं, आपण भाजी, चटणी किंवा वरण, आमटी करत नाही आहोत, मग असं काय करतोय की जे चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत आपण खाऊ शकतो. तर पहा, इथे आपल्याला या रेसिपीसाठी कांदे घ्यायचे आहेत. इथे मी 3 लहान लहान कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार कांद्यांचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकता. आपल्याला कांद्याची सगळ्यात आधी साल काढून घ्यायची, कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतरनं कांद्याची जी पुढची बाजू असते ना ती काढून टाकायची आहे आणि मग कांदा अशा पद्धतीने छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे याच पद्धतीने मी संपूर्ण कांदा चिरून घेतलेला आहे. छान बारीक कांदा चिरायचा आहे आणि या रेसिपीसाठी कांदा थोडा जास्त वापरायचा आहे. त्यानंतरनं 2 बटाटे घेतलेले आहेत. पहा, इथे आपल्याला बटाटेसुद्धा कट करून घ्यायचे आहेत. इथे मी ज्या आकारात बटाटे कट करते ना त्याच आकारात कट करावेत असं काही नाही, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने इथे तुम्ही बटाटा कट करू शकता. बटाट्याची साल काढून बटाटा धुवून घेतलाय आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. तर पहा, इथे मी हा संपूर्ण बटाटा आता याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला हवा तसा तुम्ही बटाटा कट करा. आणि पुन्हा एकदा सांगते, आपण कोणत्याही प्रकारची भाजी, आमटी, चटणी किंवा वरण वगैरे करणार नाही आहोत. मग नेमकं काय करतोय हे पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. तर इथे मी संपूर्ण बटाटा कट करून घेतला. आता त्यानंतरनं इथे 5-6 मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण हा पदार्थ ना थोडासा तिखटच करायचा आहे. आता मिरची अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. जर मिरची थोडी जाड असेल तर तिला 4 भागांमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता. इथे ही मिरची आपल्याला अशीच मोठी मोठी न ठेवता जितकी शक्य होईल तितकी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची मिक्सरला फिरवून घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. मी आता अशा पद्धतीने अगदी बारीक चिरून घेते, म्हणजे मग ती दाताखाली आली तरी जास्त तिखट लागणार नाही. तर पहा, जितकी शक्य होईल तितकी अशी ही बारीक मिरची आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर इथे आपली संपूर्ण मिरची चिरून झालेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण हा पदार्थ थोडा झणझणीतच करा. कढई ठेवली आहे, कढईमध्ये गरजेनुसार तेल घालून घेऊया.
या पदार्थामध्ये तेल थोडं जास्तीचं घालावं लागतं, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडं कमी प्रमाणात सुद्धा इथे तेल वापरू शकता. मी 2 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली गेली की यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचे. पहा, जिरंसुद्धा छान असं फुलून द्यायचे तेलावरती. त्यानंतरच आपल्याला यात कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. यामध्ये कढीपत्ता थोडा जास्त वापरायचा. आपण नेहमीच्या भाजीला, आमटीला, वरणाला जसा कढीपत्ता वापरतो ना त्यापेक्षा थोडा जास्तीचा घातलेला आहे. सोबतच हिरवी मिरची घातली आणि भरपूर असा सोलून ठेचलेला लसूण घातला. लसूण ठेचून चिरून घेतला तरी चालेल किंवा लसूण आणि मिरची एकत्रित मिक्सरला फिरवून घेतली तरी चालेल. लसूण असा ठेचून घातल्यामुळे ना त्याचा सुगंध खूप छान येतो. असा फ्रेश लसूण वापरा, पेस्ट वगैरे वापरू नका अद्रक लसणाची. अशा पद्धतीने वापरून पहा तर आपला हा पदार्थ खूप छान होईल. सोबतच अगदी थोडंसं हिंग घातले आणि लसूण छान असा तेलावरती आता परतवून घेतलेला आहे. यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घेऊया. इथे मी कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा उभा पातळ कट केला तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर शिजायला मदत होईल. तर पहा, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. याचा रंग बदललेला आहे आणि हा ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. या स्टेजवर येईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये जो कट करून ठेवलेला बटाटा आहे तो घालून घेऊया. इथे मी बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी कट केलेल्या आहेत, पण तुम्ही तुम्हाला हवं असल्यास बारीक बारीक फोडीसुद्धा कट करू शकता. आता तुम्हाला वाटत असेल इथे तर आपण भाजीच करतोय, पण मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलंय आज आपण आमटी, वरण किंवा भाजी किंवा चटणी करत नाही आहोत. तर पहा, इथे आपण हा बटाटा घातल्यानंतरनं मीडियम फ्लेमवर हा बटाटा मी जरा वेळ परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये गरजेनुसार हळद घालून घ्यायची. इथे लहान चमचाभर मी हळद घातलेली आहे. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पहा, अगदी या पद्धतीने. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टिफिनसाठी या पद्धतीने बटाट्याची भाजी नक्कीच करू शकता, पण आज मी तुम्हाला भाजी नाही दाखवणार. तर पहा, इथे मी हळद घातल्यानंतर हा बटाटा सर्व छान मिक्स करून घेतला. हळद सगळीकडे छान अशी लागली गेली पाहिजे. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि थोडा वेळ हा बटाटा शिजून देऊया. 1-2 मिनटं बटाटा शिजतोय तोपर्यंत इथे मी बेसन घेतलेलं आहे. इथे आपल्याला हे बेसन पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि बेसन पिठाची छान अशी स्लरी तयार करून घ्यायची. बरं, आपण भजी करत नाही आहोत बरं का. तर इथे मी हे बेसन पीठ छान असं फेटून घेणार आहे.
यात अजिबात गाठ वगैरे राहता कामा नये. याच पद्धतीने आपल्याला हे बेसन पीठ फेटून घ्यायचे. काट्या चमच्याच्या मदतीने फेटा म्हणजे मग हे पटपट फेटलं जाईल आणि यामध्ये गाठी होणार नाहीत. थोडं थोडं करून पाणी घालायचं म्हणजे मग गाठी होत नाहीत. जर एकदम जास्त पाणी घातलं ना तर मग याच्या गाठी होतात आणि त्या लवकर फोडतासुद्धा येत नाहीत. तर इथे पहा, आपण व्यवस्थित असं हे बेसन फेटून घेतलेलं आहे. त्याच्या सगळ्या गाठी मोडून झाल्या की त्यानंतरच यामध्ये पाणी घालायचे. आपल्याला हे बॅटर अगदीच पातळ करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आपण चेक करूया आपली भाजी शिजली आहे का. तर पहा, बटाटासुद्धा आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आपण हे एकदा छान एकजीव करून घेऊया. शक्यतो बटाटा असा वाफेवरच आधी शिजवून घ्यायचा. जवळपास 80 ते 85% आपला बटाटा शिजलेला हवा आहे. तर पहा, इथे मी तोडून दाखवते. आपला हा असा चमचा आहे तरीसुद्धा हा बटाटा तुटला जातोय, म्हणजे हा बटाटा 80 ते 85% शिजलेला आहे. आता आपण यामध्ये जे मिश्रण करून ठेवलं आहे ना बेसन पिठाचं ते घालून घेऊया. छान असं तळापासनं हलवून घ्यायचं, कारण बेसन पटकन तळाला बसतं. आणि यामध्ये हे घातल्यानंतरनं अगदी पटापट हे सर्व मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग याच्या गाठी होऊ शकतात. तर पहा, अशा पद्धतीने मी हे छान असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरजेनुसार लागेल तसं कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला पाणी किती प्रमाणात हवं आहे, म्हणजेच तुम्हाला हे पिठलं किती प्रमाणात पातळ करायचे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेते. हे पिठलं थोडं सेट होईपर्यंत आपल्याला मध्ये मध्ये असं सतत हलवत राहायचे, म्हणजे मग ह्याच्या गाठी होणार नाहीत. तर पहा, इथे मी असं मध्ये मध्ये हे सतत हलवतीये, म्हणजे गाठी होणार नाहीत आणि पिठलं तळाला लागणारसुद्धा नाही. आता तुम्हाला कितपत घट्ट किंवा किती पातळ हवं आहे ते आत्ताच आपल्याला ठरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला भातासोबत खाण्यासाठी हे पिठलं करायचं आहे तर थोडंसं पातळ करा, भाकरीसोबत खायला करायचं आहे तरी थोडं पातळ करा आणि चपातीसोबत खाण्यासाठी करायचं असेल तर अगदी खापांचं पिठलं केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे मी जवळपास 2 ते 2.5 मिनटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. बटाटा आपला आधीच बऱ्यापैकी व्यवस्थित शिजलेला आहे, पण आपल्याला बेसन पीठ शिजवून घ्यायला वेळ लागणार आहे. बेसन पीठ शिजायला वेळ लागतो आणि बेसन पीठ पोटाला बांधूसुद्धा शकतं, त्यामुळे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला. इथे मी गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे. बारीक गॅसवरती पुन्हा मी झाकण ठेवून एक 3 मिनटं अजून होऊन देणार आहे, म्हणजे आपल्याला बेसन पीठ कमीत कमी 6 ते 7 मिनटं तरी शिजवून घ्यायचे. तर पहा, इथे टोटल आपले 6-7 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून पुन्हा एकदा मी हे बेसन पीठ हलवून घेते.
आणि वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीचा वापर जास्त करायचा आहे आपल्याला. आपण नेहमी शेवगा घालून सुद्धा बघा पिठलं करतो, पण माझ्या मामाची आई अशा पद्धतीने पिठलं करते आणि तिने मला खूप आवर्जून सांगितलेलं की एकदा ही रेसिपी करून बघ, तुला नक्कीच आवडेल. तर मी इथे तिच्या सांगण्यावरून ही रेसिपी केलेली आहे आणि खरं सांगते खूप जास्त छान झालेली. हे पिठलं तुम्ही अगदी नुसतंसुद्धा खाऊ शकता, इतकं कमाल होतं. एकदा नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतरनं मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला बटाटा घालून केलेलं हे पिठलं आवडलं की नाही. तर पहा आपलं मस्त असं झणझणीत हे पिठलं तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक करून घ्या, शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बाय.